झोपेचं खरं मोल तेव्हा कळतं जेव्हा झोप लागत नाही. झोप हा आपल्या जीवनामधील एक रिचार्जिंग मोड आहे. जर झोप झाली नाही तर थकवा, चिडचिड, मेंदूचं काम मंदावणं, स्मरणशक्ती कमी होणं, वजन वाढणं, डायबिटीस किंवा हृदयविकार अशा अनेक समस्या वाढू लागतात. आजच्या बदललेल्या जीवनशैलीमध्ये अनेकांना झोपच लागत नाही. काही जण तासन तास झोपण्याचा प्रयत्न करत असतात, पण डोक्यामध्ये विचारांचं वादळ हे सतत चालू असतं. बऱ्याच जणांना झोप लागतेही, पण अचानक झोपेमधून जाग येते आणि नंतर पुन्हा झोपच लागत नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनातून आणि आयुर्वेदाच्या माध्यमातून आपण या समस्यांवर काही उपाय शोधू शकतो. या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला अशा पाच सवयी सांगणार आहे की ज्या वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेल्या आहेत आणि हजारो लोकांना या सवयींनी आपल्या जीवनामध्ये फायदा झालेला आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, त्यामुळे आपल्या झोपेवर नक्कीच सकारात्मक परिणाम होऊ शकतो. नमस्कार, मी डॉक्टर हेमा. आपलं सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारामध्ये मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला. तर उपाय नंबर एक, झोपण्याच्या आधी एक तास मोबाईल आणि स्क्रीन पूर्णपणे बंद करणे. तर यामागचं विज्ञान काय आहे की आपल्याला झोप येण्यासाठी आपल्या मेंदूमधून रात्रीच्या वेळेला मेलाटोनिन नावाचा हार्मोन हे सिक्रेट होणं अतिशय गरजेचं असतं. ज्यावेळी आपण मोबाईल, लॅपटॉप किंवा टीव्ही यासारख्या स्क्रीनचा वापर करतो त्यावेळेला या स्क्रीनमधून ब्लू लाईट बाहेर पडत असतो आणि हा लाईट मेलाटोनिन नावाचं जे काही हार्मोन आहे ते तयार करण्यासाठी अडथळा निर्माण करतं. कारण ब्लू लाईटमुळे मेंदूला दिवस आहे की रात्र आहे हे समजायला गोंधळ होत असतो आणि ब्लू लाईटमुळे ही दिवसच आहे किंवा ही सकाळ आहे असं गृहीत धरून मेंदू आपल्या झोपेसाठी आवश्यक ते हार्मोन इथे तयार करत नाही, त्यामुळे बऱ्याचदा आपल्याला झोप लागत नाही. संशोधनानुसार जर आपण झोपण्याच्या आधी एक तास मोबाईल किंवा स्क्रीन बंद केला तर आपल्याला तीस टक्के प्रमाणामध्ये झोप लवकर येते. तर यासाठी आपण काय उपाय करू शकतो? तर झोपण्याच्या आधी एक तास आपण मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप हे पूर्णपणे बंद करू शकतो. जर आपल्याला शक्य नसेल तर आपण ब्लू लाईट फिल्टर किंवा नाईट मोड यासारख्या ऑप्शनचा इथे अवलंब करू शकतो. रात्री स्क्रीन बघण्याऐवजी आपण एखाद्या पुस्तकाचं वाचन करू शकतो, ज्यामुळे आपल्याला झोप लवकर यायला देखील मदत होते. तर उपाय नंबर दोन, हलका आणि लवकर रात्रीचा आहार घ्या. विज्ञान काय सांगतं, रात्री उशिरा आपण जड अन्न खाल्लं की आपल्या पचनसंस्थेवर ताण येतो आणि त्यामुळे आपल्या मेंदूला विश्रांती मिळत नाही. आपल्या तोंडापासून तर आपल्या पचनसंस्थेपर्यंत आपली पचनक्रिया सुरूच राहते, त्यामुळे शरीराला देखील इथे आराम मिळत नाही. उशिरा जेवल्यामुळे ॲसिडिटी, गॅस्ट्रिक इश्यूज किंवा बद्धकोष्ठता अशा अनेक त्रास उद्भवू शकतात, ज्यामुळे आपल्या झोपेला अडथळा निर्माण होतो. तर यावर आपण उपाय काय करू शकतो? तर रात्री सात ते आठ वाजेपर्यंत आपलं जेवण पूर्ण होईल या प्रकारे आपल्या जेवणाचं शेड्यूल आपण बनवू शकतो. झोपण्याच्या आधी हलका आहार घेणं, जड किंवा तळलेले पदार्थ, मसालेदार पदार्थ टाळणं हे आपण करू शकतो. झोपण्याच्या आधी कोमट हळदीचं दूध किंवा जायफळ टाकून दूध पण आपण घेऊ शकतो. यामुळे आपला मेंदू शांत व्हायला मदत होते आणि आपली झोप आपल्याला लवकर लागायला देखील मदत होते. तर उपाय नंबर तीन, रात्री झोपण्यापूर्वी आपण ध्यानधारणा म्हणजेच मेडिटेशन किंवा प्राणायाम करून झोपू शकतो. विज्ञान असं सांगतं की आपण रात्री झोपण्यापूर्वी जर ध्यान केलं म्हणजेच मेडिटेशन केलं तर आपल्या शरीरामधील, आपल्या मेंदूमधील जे काही स्ट्रेस हार्मोन आहेत हे कमी व्हायला मदत होते आणि त्याचबरोबर आपल्या मेंदूमधील हॅपी हार्मोन्स जसे की सेरोटोनिन, डोपामाइन यासारखे हार्मोन्स इथे वाढायला मदत होते. त्यामुळे आपल्या मेंदूला रिलॅक्सेशन मिळतं, इथे तणाव कमी व्हायला मदत होते. म्हणजे संशोधन असं सांगतं की साठ टक्के प्रमाणामध्ये तणाव या मेडिटेशन या प्रक्रियेने कमी होतो आणि त्यामुळे आपल्याला झोप लवकर लागण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर आपण अनुलोम विलोम, भ्रामरी प्राणायाम यासारखे प्राणायाम जर रात्री झोपण्यापूर्वी पाच ते दहा मिनिटं आधी केले तर आपलं नाडीतंत्र सुधारण्यासाठी आपल्याला मदत होते आणि हे सुधारल्यामुळे आपल्याला झोप पटकन लागते. तर आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी ध्यान करायचं असेल तर मी रात्री झोपण्यापूर्वी ध्यान करा हा व्हिडिओ बनवलेला आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली देत आहे. आपण हा व्हिडिओ ऐकून देखील आपल्या झोपेची गुणवत्ता सुधारण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ मदत करू शकतो. त्याचबरोबर रात्री झोपताना आजचा दिवस अतिशय छान गेला आहे या सकारात्मक विचाराने हा विचार आपल्या मनामध्ये घोळवत देखील आपण झोपू शकतो. उपाय नंबर चार, आपल्याला चांगली झोप येण्यासाठी आपण शांत संगीत किंवा काही विशिष्ट संगीतामधील राग ऐकत आपण झोपू शकतो. विज्ञान सांगतं की संगीतामुळे सेरोटोनिन, डोपामाइन यासारखे हार्मोन्स वाढतात आणि हे हार्मोन नैसर्गिकरित्या आपल्याला झोप लागण्यासाठी मदत करतात. संशोधनानुसार राग दरबारी, राग यमन किंवा राग भैरवी ऐकल्यामुळे आपल्या झोपेचा दर्जा सुधारण्यासाठी आपल्याला निश्चित मदत होते. त्यामुळे रात्री झोपताना स्क्रीनचा वापर न करता आपण हे संगीत ऐकू शकतो आणि आपला झोपेचा दर्जा सुधारू शकतो. त्याचबरोबर गायत्री मंत्र, ओंकार मंत्र हे झोपताना ऐकल्यामुळे आपल्याला लवकर झोप लागण्यासाठी अतिशय फायदेशीर ठरू शकतात. उपाय नंबर पाच, पायाला तेल लावून मसाज करणे.
तर आयुर्वेदानुसार आपल्या शरीरामधील जो बिघडलेला वातदोष आहे तो आपल्या अनिद्रेला कारणीभूत असतो. जर आपण रात्री झोपताना पायाला तेल लावून मसाज केला तर हा वातदोष संतुलित व्हायला मदत होते आणि त्यामुळे आपल्याला झोप लागण्यासाठी नक्कीच फायदा होतो. त्याचबरोबर आपल्या पायाच्या तळपायावरती झोपेसाठी उपयुक्त असे ॲक्युप्रेशर पॉइंट्स असतात, त्यामुळे मसाज केल्यामुळे आपल्याला झोप पटकन लागायला मदत होते. त्यामुळे रात्री झोपण्याच्या आधी गाईचं तूप, खोबरेल तेल किंवा तिळाचं तेल याचा वापर करून आपल्या पायावर रात्री झोपण्यापूर्वी पाच मिनिटं मसाज करा आणि त्यानंतर झोपायला जा, म्हणजे निश्चितच आपली झोप उत्तम लागायला मदत होते. यामुळे थकवा कमी होतो, तणाव कमी होतो आणि मेंदूला विश्रांती मिळते आणि त्यामुळेच आपल्याला झोप लवकर लागायला मदत होते. ह्या पाच सवयी तुम्ही अवलंबल्या तर तुमच्या झोपेमधील बदल तुम्हाला नक्कीच जाणवतील. यामधील कोणती सवय आपल्याला अधिक आवडली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा, कारण चांगली झोप येणं हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. झोप चांगली आली तर अनेक आजार आपल्याला टाळता येतात, म्हणून या सवयींचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये समावेश करा. हा व्हिडिओ आपल्याला उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच लाईक करा आणि इतरांना या व्हिडिओची मदत व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ आपण शेअर देखील करू शकता. आणि हो, आपण या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत या पाच सवयींचा आपल्या जीवनामध्ये अवलंब करा आणि आपली झोप सुधारा आणि त्यामुळे आपलं जीवन स्वस्थ करा. धन्यवाद.